डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भव्य स्मृतिरथ ट्रॉली मिरवणूक. सायन कोळीवाडा येथील एकशे पंचाहत्तर विभागात माजी नगरसेविका माननीय ललिता कचरू यादव यांच्या सौजन्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त एका भव्य स्मृतिरथ ट्रॉली मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. या मिरवणुकीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा आणि विचारांचा प्रसार केला जाईल, तसेच त्यांच्या स्मृतीला आदरांजली वाहिली जाईल. या कार्यक्रमात परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होण्याची
माजी नगरसेविका सौ ललिता यादव यांच्याकडून या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. याकडून या ठिकाणी भारतरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटीला या ठिकाणी वार्ड क्रमांक एकशे पंच्याहत्तर ची माजी नगरसेविका सौ ललिता कचरू यादव यांच्याकडून या ठिकाणी भारतरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती म्हणजे आमचा नवीन दिवस आहे आणि आम्ही स्वर्गात आहोत. खरं तर मानवाला माणसाची जाण देऊन देण्याचं काम ज्या जनावरांना जिथं पाणी प्या पित होते तिथे माणसाला प्यायचा अधिकार नव्हता, अशा माणसाला माणसामध्ये आणायचं काम आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि ते त्यांची जयंती म्हणजे आमच्या बापाची जयंती आहे आणि ती आम्ही उत्साहात आणि जल्लोषात साजरी करतो. आज आमच्यासाठी फार मोठा दिवस आहे.
अ, सर, राजनीती होते धर्माला घेऊन, ते भीम आणि मीम आम्ही सोबत बघितले, काय सांगाल त्याबद्दल?
बाबासाहेब आंबेडकरांसाठी सर्व सारखे, संविधान आहे तो सब कुछ है, संविधान नाही तो कुछ भी नहीं है. सगळ्यांना एकत्र यावंच लागेल.
अ, सर, अ, रथयात्रा इथे आली आहे, तुम्हाला मान भेटला, त्याला स्वागत करण्याचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती रथ जो की या विभागामध्ये गेले पंचवीस तीस वर्षापासून तो भाड्याने मिरवणुकीसाठी रथ आणायचे, तो रथ माजी नगरसेविका सौ ललिता कचरू यादव यांनी या रावडी कॅम्प मध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक कमिटी याला तो रथ आज आम्ही समर्पित केलेला आहे आणि खूप अभिमान आहे की पंचवीस तीस वर्षापासून जे भाड्याने घेऊन रथ चालवायचे, आज एक वास्तू आज बाबासाहेबांच्या नावाने आम्हाला देण्याचं भाग्य आम्हाला लाभलं, त्याबद्दल मी धन्यवाद करतो कमिटीचे आणि सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर, बाबासाहेबांनी तीन मंत्र दिलेत. काँग्रेसच्या वतीने समाजात घेऊन जाण्यासाठी कशा प्रकारचे प्रयत्न राहणार?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आज काँग्रेसच राबवत आहे. हम लोगों को जोड़ने वालों में से है. राहुल गांधी ने बोला है की नफरत से नहीं, प्यार से. संविधानामध्ये आज कोणी काय खायचं, काय नाही खायचं याच्या बाबतीत सर्व मानवतेला समानतेचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. म्हणून जे भेदभाव करतायत ते संविधानचे संविधान त्यांच्यासाठी असू शकत नाही. खरं तर ते मारक आहेत. संविधान जाळणारे, तोडणारे मधले आहेत, आम्ही संविधान तोडणारे मधले.
असं आहे बघा, आम्ही गांडुळाचे नाग झालो आणि शेळीचे वाघ झालो, हे फक्त आमच्या बाबासाहेबांमुळे. यांचा जन्म उत्सव म्हणजे आमच्यासाठी दिवाळी दसरा आहे आणि जे बाबासाहेबांनी आम्हाला दिलं आज त्यांच्यामुळे आम्ही या ठिकाणी आहोत. जे माझ्याकडून जमलं मी ते त्यांना अर्पित केलं आणि त्याचा फार मला आनंद होतोय. तो त्यांच्यासाठी जरी उत्साह असला तर माझ्यासाठी एक छोटीशी भेट म्हणून होती. असं बाबासाहेबांच्या आशीर्वादामुळे आज आम्ही कुठे कुठे आलो. आज तुम्ही कुठे बघितलंय का मंदिरामध्ये कोणती पुजारण महिला आहे, पुढं चर्चमध्ये पादरी आहे, पण कलेक्टर आहे, आज प्रधानमंत्री आहे, हे फक्त आमच्या बाबासाहेबांनी. मग असंच राष्ट्रपती बनण्याचं सौभाग्य जर बाबासाहेबांनी दिलं, पन्नास टक्के आरक्षण बाबासाहेबांनी दिलं, मतदान करायचा अधिकार बाबासाहेबांनी दिला, एक महिला म्हणून मी ट्रॉली जी अर्पित केली त्याचा मला फार अभिमान आहे.
आता कशा प्रकारे शुभेच्छा देणार जयंती?
ही जयंती नाही तर ही दिवाळी दसरा आहे आमच्यासाठी. आमच्या बापाचा जन्म झाला म्हणून आम्ही गांडुळाचे नाग झालो आणि बकरीचे वाघ झालो, हेच मला सांगायचं आहे. आणि सगळ्यांनी बाबासाहेबांचे उपकार विसरायचे नाही. सगळ्यांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.